म्हणजे कसं कमी खर्चात आपली ही दिवाळी तुमची होईल बघा. किती भारी झाल्यात आहेत, अगदी दुप्पट तिप्पट फुलल्यात आहेत. अशा झाल्या ना शंकरपाळ्या की करायला पण माणूस म्हणजे आवडीन करतो आणि खाणारा पण माणूस खुश. काय हवे, अगदी मस्त खुसखुशीत.
होय.
बघा मी एवढ्या कट केल्या आहेत शंकरपाळ्या, पण केवढ्या फुलल्यात आहेत बघा.
शंकरपाळी ही कशी खुसखुशीतच हवी, तरच ती खायला मजा.
हवी होय,
तोंडात टाकताच विरघळणार एवढी खतरनाक झाली ही रेसिपी. तुम्ही ही रेसिपी नक्की अशी अशी घरी ट्राय करा. कोल्हापूरच्या भाषेत म्हटलं की नाही एकदम टॉपचा विषय.
अगदी बिस्किटांपेक्षा खुसखुशीत. नमस्कार, मी शांती श्रीकांत गजने आपल्या या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आता आपण दिवाळीच्या फराळाला सुरुवात केलेली आहे आणि दिवाळीचे फराळ तुम्हाला भरपूर बाबेन दाखवलं नाही, चिवडा वगैरे करून दाखवलं नाही बघा, आणि तो नक्की बघ करा हा. आणि आज मी तुम्हाला ना खुसखुशीत अशी गोड शंकरपाळी करून दाखवणार आहे. म्हणजे काही जणांना कसं अवघड वाटते शंकरपाळी करायला, म्हणजे कशी फसते, म्हणजे तेलात टाकल्यावर विरघळते, काही काही वेळेला कडक पण होते. पण आज मी तुम्हाला ना ह्या नऊ शिक्यांसाठी ही शंकरपाळी झटपट कशी करायची ही आज तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने मी आज दाखवणार आहे. आणि आज मी ही तुम्हाला शंकरपाळी दाखवणार आहे ना, अगदी खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही तुम्हाला शंकरपाळी करून दाखवणार आहे साध्या सोप्या पद्धतीने. त्यासाठी साहित्य बघा, इथे मी एक वाटी घेतली आहे बघा. ह्या वाटीच्या प्रमाणात आपल्याला सगळं मोजून घ्यायचं आहे. इथे मी एक वाटी साखर घेतली आहे, एक वाटी तूप घेतलंय, हे वितळून घेतलंय तूप, एक वाटी पाणी घेतलंय. थोडंसं आपल्याला गोडाचा पदार्थ आहे ना, त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला मीठ घ्यायचं आहे आणि ही वेलची पावडर घ्यायची आहे. आणि इथे मी हा मैदा घेतलाय. आता आपण तूप, साखर आणि पाणी याचं मिश्रण तयार करून घेऊया. त्याच्यात पाणी ओतायचं आहे. हे बघा, एक वाटी पाणी, एक वाटी साखर आणि एक वाटी आपल्याला असं तूप घेतलंय.
आई या प्रमाणात दाखवते ना, ह्या प्रमाणात एकदम भारी अशा शंकरपाळ्या तयार होतात हा.
अगदी खुसखुशीत होतात.
आणि गोडीला पण मस्त होतात.
हा, आणि साखरानं ही वितळून घ्यायची चांगली. पक्ष्यांचा किलबिलाट बघ बाबे कसा मस्त ऐकायला येतोय ना.
होय, सुंदर येतो ऐकू.
होय. आणि ह्या मिश्रणात भिजेल एवढाच आपल्याला मैदा घ्यायचा आहे, म्हणून त्या अंदाजानुसार आपण वाटी एक घ्यायची. किती मापात आपल्याला शंकरपाळ्या करायच्या आहेत, अर्धा किलोच्या, एक किलोच्या, त्या अंदाजानुसार आपण ती वाटी किंवा पेला घ्यायचा. मी ते कसं वाटीचं प्रमाण घेतलंय, तुम्हाला जास्त प्रमाणात जर करायचे असतील ना तर तुम्ही ते प्रमाण वाढवायचं, पेला घ्यायचा किंवा ग्लास घ्यायचं.
असं. पण हे मिश्रण आहे ना, ह्याची वाटीचं प्रमाण तुम्ही बरोबर घ्यायचं, नाही तर अगदी मोठ्या प्रमाणात घेतलात ना तर जास्त होतील शंकरपाळ्या. म्हणून आपण हे वाटीचं किंवा पेल्याचं प्रमाण घ्यायचं.
होय, कारण ह्या पाण्यात भिजेल एवढाच आपल्याला मैदा घ्यायचा आहे.
हा घ्यायचं आहे.
जास्त पाणी घेतलात ना, जास्त तूप वगैरे, तर एक किलोच्या दोन किलोच्या असं पीठ मग वाढतच जातं.
हा वाढत जातो मग म्हणून. अशी आपल्याला साखर फक्त वितळवून घ्यायची. आणि आता आपल्याला ही कढई उतरायची आहे आणि हे मिश्रण आपल्याला असं कोमट करून घ्यायचं आहे बघा. मैदा आपल्याला ना चाळूनच घ्यायचा आहे, पॅकिंगचा असला तरी पण. मी एक वाटीचं प्रमाणात दाखवणार आहे ना, एक वाटी तूप, एक वाटी साखर, एक वाटी पाणी. आणि इथे मी आधी सुरुवातीला ना चार वाट्या फक्त मैदा घेतलेला आहे. आपल्याला कमी जास्त लागू शकतो, पाच पण लागू शकतं, साडेचार सुद्धा लागू शकतं, भरण्यावर आहे ना आपल्या.
हां, होय.
काय असं.
काही जण वाटी एकदम भरून गच्च घेतात, काही जण काटावर घेतात.
हां असं म्हणून आपण आधी चार वाट्या सुरुवातीला मैदा घ्यायचा. मैदा इथे चाळून घेतलाय बघा. आता आपल्याला ह्याच्यात वेलची पावडर टाकायची आहे, थोडीशी टाकायची आहे, हा जास्त पण नाही टाकायची आहे, पण सुगंध भारी, खाताना पण चांगली लागते बाबे.
हां, एकदम भरपूर आपल्याला स्वाद नको आहे यामध्ये.
हां, आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे बघा. आणि मिश्रण पण आपलं हे कोमट झालं आहे, असं कोमटच करून आपल्याला घ्यायचं आहे बघा.
या पाण्यात जेवढं बसेल ना तेवढं आपल्याला पीठ वाढवायचंय, तेवढं पीठ भिजवायचंय.
हां वाढवायचं आहे. हां, म्हणून आपण घेताना योग्य प्रमाण घ्यायचं, वाटी आपली लहान मोठी अशी.
हां, समजा तुम्ही अर्धा किलो मैदा आणलात, एक किलो मैदा आणलात ना, तर वाटीन तो आधी मोजून घ्यायचा, किती वाट्या बसतोय तसा मोजून घ्यायचा आणि त्या वाटीनच मग आपल्याला पाणी, साखर, तूप मोजून घ्यायचं.
हां हां मोजून घ्यायचं. हे बघा, हे बघा सगळं मिश्रण मी घेतलं आहे. हे बघा आता आपल्याला अजून मैदा लागणार आहे ह्याच्यात. हे बघा इथे मी अजून एक वाटी असा मैदा घेतला आहे. हा बघा, जेवढं तुम्ही हे घट्ट पीठ मळाल ना तेवढी आपली शंकरपाळी पण अगदी खुसखुशीत होणार चांगली.
हां, एकदम हलके होते हा,
हां अशी.
लेयर्स पण अगदी भारी पडतात.
होय.
आणि पीठ पण आपल्याला हे ओबडधोबड असं मळून घ्यायचं. हे बघा घट्ट आहे ना त्याच्यामुळे. इथे मला पाच वाट्या पीठ लागलं. हा, आणि हे बघा असा घट्टसर गोळा करून घ्यायचा आहे बघा. असे आपल्याला लेयर्स पडायला पाहिजे हा शंकरपाळीला. असं घट्ट पीठ भिजवून घ्यायचं. हे बघा. आणि हे पीठ आपल्याला ना असं दहा मिनिटं असं ठेवायचं आहे. हे बघा असं झाकण ठेवायचं आणि हे पीठ आपल्याला दहा मिनिटं ठेवायचं. पिठाला बघा दहा मिनिटं झालीत आहे. पीठ पण चांगलं असं मुरलं आहे बघा. हे बघा असं पीठ आपलं व्हायला पाहिजे, एकदम पातळ असं मळायचं नाही आहे.
अशी जाळी पडायला पाहिजे बघा.
हा अशी असे गोळे करून घ्यायचे लाटायला. असा हातान गोळा करायचा हा बघा आणि लाटायचा आहे. जरा हाताला जोर पडतो पण कसं खुसखुशीत व्हायला हवी ना म्हणून.
होय. होय.
हे बघ, हे आता आपल्याला अशी घडी घालायची आहे. हे बघा अशी घडी घालायची आणि परत अशी घडी घालायची आणि अशी. हे बघा, आणि परत असं लाटून घ्यायची परत. आणि साईडने आपल्याला असे कट करायची आहे. हे बघा एवढी जाड करायची आपल्याला. अगदी पण जाड केलात ना की भाजत पण नाही ना आतमध्ये हवे.
होय, आतपर्यंत भाजली जात नाही.
हां, आणि आपल्याला केवढी लहान मोठी पाहिजे आहे ना तशी करायची, पण अशी बारीक बारीकच करायची नाही हवे.
होय, भाजतात पट पटकन आणि खायला पण खूप भारी लागतात हा.
हां अशी.
इथे आहे सँडविच कटर वापरलाय, तुम्ही सुरीन कापलात तरीही चालेल.
हां चालेल. हे बघा, हे बघा किती भारी झालेत आहेत बघा. आताच पदर सुटलेच आहेत ना हवे, दिसतात आहेत ना.
होय.
एका ताटात काढून घेते आणि परत लाटून घेते दुसरी.
हे बघा, आणि अशी घडी घालायची आहे. हे बघा, अशी घालायची आणि अशी परत अशी करायची आहे. आणि ह्या पद्धतीने जर तुम्ही अशी घडी करून केलात ना की आपली शंकरपाळीला ना चांगले लेयर्स पडतात हा मस्त. साईडने अशी कट करून घ्यायची. तेल तापलंय बघा. आपण एक असा गोळा टाकून बघायचा, असं तिथल्या तिथे असे बुडबुडे यायला पाहिजे इतपत, नाही तर पटकन असं गोळा वरती आला ना एवढं तेल आपल्याला तापवायला नको आहे हा. असं आपल्याला तेल तापवून घ्यायचं, नाही तर कडकडीत अगदी धूर येईपर्यंत तापवलात ना तर शंकरपाळी कशी वरून भाजेल आणि मग आतून भाजणार नाही. काय हवे होणार नाही.
हां, खुसखुशीत होणार नाही.
आता आपण शंकरपाळ्या तळून घेऊया. आधी सुरुवातीला असे थोडे थोडे हाताने टाकायचे, अंदाज भेटला की नंतर आपण जास्त टाकायचे. काय हवे असं कावील त्यावरनं घेऊन सोडायचे.
हां.
मग असं तेल आपल्याला तापवायचं. शंकरपाळी तेलात टाकल्यावर ना लगेच झारा लावायचं नाही, ते सेट व्हायला द्यायचे, कारण का ते कुस्करतात नाही तर, म्हणून आपल्याला थोड्या वेळानं झारा लावायचा आहे. कसे फुललेत आहेत बघा शंकरपाळ्या, अगदी पदर सुटलेत आहेत चांगले. अशी खुसखुशीत शंकरपाळी ह्या दिवाळीत तुम्ही नक्की करून बघा. अशीच्या अशी हा, आपण ह्या प्रमाणात आम्ही सांगितलेल्या प्रमाणात करा.
आणि आईन सांगितलेल्या पद्धतीने करून बघा.
हा करून बघा. आणि सगळेच पदार्थ आमचे आहेत ना, बेसनचा लाडू, रव्याचा लाडू, मुगाचा लाडू, इतके सगळे पदार्थ आहे ना कमी साहित्यात पण तुपातले. काय हवे हा, आणि योग्य प्रमाणात असे तुम्ही करून बघा, म्हणजे कसं कमी खर्चात आपली ही दिवाळी तुमची होईल बघा.
होय, तुपातले करून दाखवले. पण चविष्ट, छान खुसखुशीत.
हा खुसखुशीत. आरा लावायचा आहे. असे चांगले हलके हातीन परतायचे आहेत. बघा किती लेअर सुटलेत आहेत मस्त. काय हवे होय.
मस्त झाले.
पूर्ण गॅस कमी करून आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. फक्त मध्ये मध्ये अशी एक एकदा परतवायचं, जास्त सारखे परतवत नाही राहायचं. दुप्पट तिप्पट झाली आहे काय हवे बघा,
मस्त फुलतायत बघा.
किती भारी झाल्यात आहेत, अगदी दुप्पट तिप्पट फुलल्यात आहेत. अशा झाल्या ना शंकरपाळ्या की करायला पण माणूस म्हणजे आवडीन करतो आणि खाणारा पण माणूस खुश. काय हवे
होय, दिसायलाच बघा, तुम्हाला बघूनच समजत असेल ना कसल्या भारी फुलल्या आहेत, छान लेअर्स सुटले आहेत.
होय. हे बघा,
आणि आपल्याला ह्या रंगावरतीच काढून घ्यायचे आहेत. हा, एकदम लालसर करेपर्यंत तेलात नाही ठेवायचे आहेत.
हा
आपण जसं तेलाच्या बाहेर काढतो ना त्याचा रंग आणखीन थोडा बदलतो.
होय,
त्याची कुकिंग प्रोसेस चालू असते ना, गरम असतात ना, म्हणून ह्या रंगावरती काढायच्या.
लगेच आपल्याला झारा हलवायचा नाही हा, तेल सगळं निथळून द्यायचं आणि मग वर खाली असं झारा करायचा. आणि आपल्याला हे अशी चाळणी घ्यायची आहे बघा, आणि चाळणीत आपल्याला हे शंकरपाळे असे काढून घ्यायच्या. अगदी मस्त खुसखुशीत कसे पदर सुटले आहेत बघा, अगदी भारी झाले आहेत. केवढी फुलली आहे बाबे ही व.
होय, तिप्पट झाली आहे.
होय, मग आता दुसरे शंकरपाळे आपल्याला सोडायचे. हे बघा, हातांना सोडतो असे कावील त्यान टाकायचे. तेल जर जास्त तापलेलं असेल ना तर चूल आपल्याला कमी करायची. हा
गॅसवर करत असाल तर गॅस तुम्ही एक वेळ बंद केला तरीही चालेल हा, पण एवढं तेल असं तापलेलं हवं.
चालेल. हा, मस्त खुसखुशीत शंकरपाळी बघा. अशा सगळ्या शंकरपाळ्या मी अशा तळून घेते. हा, हे बघा, मी एवढ्या कट केल्या आहेत शंकरपाळ्या, पण केवढ्या फुलल्यात आहेत बघा. केवढी झाली आहे बघा, दुप्पट तिप्पट झाली आहे. हे आपण शंकरपाळ्या बघा कशा भारी झाल्यात आहेत, अगदी खुसखुशीत, तोंडात टाकताच विरघळणार. आपण गॅसचा अंदाज घ्यायचा.
एखाद्यास वाटलं खूपच तेल कमी तापलेलं आहे तर थोडं वाढवायचं आपण, पण एकदम कडकडीत तेलात तळायचे नाहीत.
हा, वाढवायचा असं. हा, एवढी फक्त काळजी घ्या तळताना. खुसखुशीत अशा शंकरपाळ्या, खुसखुशीतच हा, कुरकुरीत अजिबात नाही. काय हवे?
खुसखुशीत
होय,
शंकरपाळी ही कशी खुसखुशीतच हवी तरच ती खायला मजा.
हवी. होय,
एक नंबर झाले ही शंकरपाळी. तुम्ही ही रेसिपी अशी अशी नक्की घरी ट्राय करा. दात लावायची सुद्धा आपल्याला गरज लागत नाही, म्हणजे चावायची सुद्धा गरज लागत नाही, एवढी खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणार एवढी खतरनाक झाली ही रेसिपी. तुम्ही ही रेसिपी नक्की अशी अशी घरी ट्राय करा. कोल्हापूरच्या भाषेत म्हटलं की नाही एकदम टॉपचा विषय,
झाली आहे ना चांगली खुसखुशीत शंकरपाळी बघा.
एक नंबर.
हे बघा किती फुलली आहे बघा, केवढी झाली आहे, अगदी बिस्किटांपेक्षा खुसखुशीत. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ह्या दिवाळीत तुम्ही ना फराळ कराल ना तो आमच्या पद्धतीतला करा हा, आणि नक्की कमेंट करून सांगा कसा झाला तो.